कुंभोज येथील गट नंबर 1903 या सदर मिळकतीचे एकूण क्षेत्र 4 हेक्टर 6 आर असून यापैकी अंदाजे 0.82 आर जमीन पूर्वीपासून आजतागायत पडसर व खुली अशा स्थितीत आहे. उर्वरित जागेत गाव तलाव अस्तित्वात आहे. सदरची जमीन ही ग्रामपंचायत कुंभोज यांच्या मालकी व कब्जे वहिवाटीची असून सदर मिळकत ग्रामपंचायत कुंभोज यांना दिनांक 30 सप्टेंबर 1955 साली फेरफार नंबर 5319 याप्रमाणे तत्कालीन जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशानं कब्जे वहिवाटीत मिळाली आहे. या प्रकरणी सर्व सातबारे, फेरफार उतारे, आदेश व गावात बाजार भरवण्यासंदर्भात सद्यस्थितीला येणाऱ्या समस्या व अडचणी माननीय जिल्हाधिकारी यांच्यासमोर यापूर्वी निवेदनासहित सादर केलेल्या होत्या. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी 24 डिसेंबर 2023 रोजी बाजार भरवण्यासाठी आदेशही दिलेले होते. परंतु आम्ही जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना फेब्रुवारी 2025 रोजीपासून पोलीस बंदोबस्त मिळवण्यासाठीचा अर्ज केला. मात्र आज अखेर त्यांनी कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे आम्ही कुंभोजमधील गट नंबर 1903 या जमिनीच्या शेजारीच दीपक चौकात आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत त्यांच्याकडून पोलीस बंदोबस्त आदेश पारित होत नाही व हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण असं सुरू राहील असं मत ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोरे यांनी व्यक्त केलं. या आंदोलनानं आमच्यातील एकही ग्रामस्थाच्या जीवितास बरे वाईट झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी कोल्हापूर यांची असेल, याची सर्वांनी नोंद घ्यावी असंही त्यांनी सांगितलं. आज सकाळी सदर उपोषणाला सुरुवात झाली. सदर उपोषणस्थळी पोलीस स्टेशनचे अधिकारी, त्याचप्रमाणे तलाठी, पोलीस पाटील व पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली आणि अजित देवमोरे आपल्या निर्णयावर ठाम असून सदर जागेचा प्रश्न मिटल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही असा इशाराही त्यांनी प्रशासनाला दिला आहे. परिणामी प्रशासनानं लवकरात लवकर लक्ष घालून कुंभोज ग्रामस्थांची गेल्या अनेक वर्षांची मागणी असणारा बाजारपेठेचा प्रश्न निकाली काढावा अशी मागणी ग्रामस्थांच्यामधून होतीये. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.